त्रास सहन करण्यापेक्षा तो त्रास मॅनेज करायला शिका. प्रत्येकाच्या जीवनात वेगवेगळ्या प्रकारचे त्रास असतात: शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक. काही लोक या त्रासांशी सहज सामना करतात, तर काही जण त्यात अडकून जातात आणि त्यांचा तणाव वाढतो. त्रास सहन करणे ही एका मर्यादेपर्यंत ठीक असते, पण दीर्घकाळ त्याला तोंड देत राहणे आपल्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम करू शकते. म्हणूनच त्रास सहन करण्याऐवजी तो कसा व्यवस्थापित करायचा हे शिकणे अधिक उपयुक्त ठरते. नंबर 1, त्रास सहन करण्याचे परिणाम. मानसिक आरोग्यावर परिणाम. दीर्घकाळ तणाव सहन केल्याने चिंता, नैराश्य, डिप्रेशन आणि क्रोधाची भावना वाढते. मन स्थिर राहत नाही, सतत नकारात्मक विचार येतात. आत्मविश्वास कमी होतो आणि निर्णय क्षमता ढासळते. शारीरिक आरोग्यावर परिणाम. झोपेच्या समस्या निर्माण होतात. रक्तदाब, हृदयरोग, डायबिटीज यांसारखे आजार बळावतात. शरीरातील प्रतिकारशक्ती कमी होते. नातेसंबंधांवर परिणाम. सहनशक्ती संपल्यामुळे इतरांशी गैरवर्तन होऊ शकते. चिडचिड वाढते, संवाद कमी होतो आणि नाती तणावग्रस्त होतात. लोकांशी वागण्याची पद्धत नकारात्मक होते, ज्यामुळे समाजात एकटे पडण्याची शक्यता असते. नंबर 2, त्रास व्यवस्थापन म्हणजे काय? त्रास व्यवस्थापन म्हणजे कोणत्याही प्रकारच्या तणावपूर्ण परिस्थितीला तोंड देण्याची योग्य पद्धती शिकणे. यात मानसिक दृष्टिकोन, आत्मनियंत्रण आणि समस्या सोडवण्याच्या पद्धतींचा समावेश असतो. त्रास व्यवस्थापनाचे तीन प्रमुख घटक. भावनिक नियंत्रण, भावना ओळखणे आणि त्यावर ताबा ठेवणे. सकारात्मक विचारसरणी, समस्येच्या सकारात्मक बाजू शोधण्याचा प्रयत्न करणे. योग्य उपाययोजना, परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी व्यवहार्य पद्धती निवडणे. नंबर 3, त्रास व्यवस्थापनाचे मानसशास्त्रीय तत्व. स्वीकार आणि प्रतिबद्धता थेरपी, ACT. ACT म्हणते की त्रास पूर्णतः टाळणे अशक्य आहे, पण आपण तो कसा स्वीकारतो आणि त्यावर कसा प्रतिसाद देतो हे महत्त्वाचे आहे. काही गोष्टी टाळण्यापेक्षा ते स्वीकारून योग्य प्रतिसाद देण्यावर भर दिला जातो. संज्ञानात्मक व्यवहारी थेरपी, CBT. CBTमध्ये आपल्या विचारसरणीतील चुका ओळखून त्या सुधारण्यावर भर दिला जातो. जसे की, माझे काहीच होणार नाही या विचाराऐवजी ही वेळ जाईल आणि मी यातून काहीतरी शिकेन असा सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. रिझिलियन्स किंवा मानसिक प्रतिकारशक्ती. रिझिलियन्स म्हणजे मानसिक लवचिकता वाढवणे, जेणेकरून कोणत्याही कठीण परिस्थितीत तोंड देणे सोपे जाईल. यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे आणि आत्मशक्ती वाढवणे महत्त्वाचे आहे. नंबर 4, त्रास व्यवस्थापनाचे प्रभावी उपाय. समस्या आधारित दृष्टिकोन, प्रॉब्लेम फोकस्ड अप्रोच.
या पद्धतीत प्रत्यक्ष समस्येवर उपाय शोधला जातो. उदाहरणार्थ, जर कामाचा ताण जास्त असेल तर वेळेचे व्यवस्थापन सुधारणे, आर्थिक अडचण असेल तर खर्चाचे नियोजन करणे. भावना आधारित दृष्टिकोन, इमोशन फोकस्ड अप्रोच. कधीकधी परिस्थिती बदलणे शक्य नसते, तेव्हा आपल्या भावना नियंत्रणात ठेवणे गरजेचे असते. यासाठी ध्यान, मेडिटेशन किंवा श्वासोच्छवासाच्या तंत्रांचा वापर करावा. नकारात्मक विचारांना थांबवून त्याऐवजी सकारात्मक विचार करावेत. समस्या स्वीकारणे आणि सोडून देणे. काही समस्या सोडवणे आपल्या हातात नसते. उदाहरणार्थ, भूतकाळातील वाईट घटना बदलता येत नाहीत. अशा परिस्थितीत त्या स्वीकारून पुढे जाण्याचा प्रयत्न करावा. योग्य सवयी अंगीकारणे. नियमित व्यायाम केल्याने तणाव आणि चिंता कमी होते. पुरेशी झोप घेतल्याने मानसिक ताजेपणा टिकतो. संतुलित आहार घेतल्याने शरीर आणि मन दोन्ही सुदृढ राहतात. सोशल सपोर्टचा वापर. आपल्या समस्यांबद्दल कुटुंबीय आणि मित्रांशी चर्चा करणे. आवश्यक असेल तर समुपदेशक किंवा मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणे. नंबर 5, कथा एका स्त्रीच्या त्रास व्यवस्थापनाचा प्रवास. विनिता ही 35 वर्षाची स्त्री होती, जिला घरगुती जबाबदाऱ्या आणि नोकरीतील दबाव यामुळे खूप तणाव येत असे. तिची सहनशक्ती संपत चालली होती आणि सतत चिडचिड होत होती. तिने त्रास सहन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामुळे तिची तब्येत बिघडू लागली. अखेरीस तिने त्रास मॅनेज करण्याचे मार्ग शोधण्यास सुरुवात केली. तिने घेतलेली काही ठोस पावले. नंबर 1, वेळेचे व्यवस्थापन सुधारले. घरगुती जबाबदाऱ्या वाटून दिल्या आणि कामाचे नियोजन केले. नंबर 2, भावनांवर नियंत्रण मिळवले. स्वतःला वेळ दिला, योगा आणि ध्यान सुरू केले. नंबर 3, सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधू लागली. नंबर 4, मित्रमैत्रिणींचा आधार घेतला. तणावाविषयी त्यांच्याशी मोकळेपणाने बोलली. त्रास सहन करणे ही दीर्घकाळ टिकणारी प्रक्रिया नाही, कारण त्याचे मन आणि शरीरावर परिणाम होऊ शकतात. त्यामुळे त्रास व्यवस्थापनाचे तंत्र शिकणे महत्त्वाचे आहे. सकारात्मक दृष्टिकोन, योग्य सवयी, भावनांवर नियंत्रण आणि समस्यांचे व्यवस्थापन यामुळे कोणत्याही कठीण परिस्थितीला सामोरे जाणे सोपे होते. त्रास सहन न करता तो कसा हाताळावा हे शिकल्यास आयुष्य अधिक समाधानी आणि निरोगी होईल. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे.
तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.